आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. आजच्या या शिवमय सोहळ्याचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील मान्यवर, ईश्वरतुल्य गुरुजन वर्ग, माझ्या शिवरायांच्या मावळ्यांनो, आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, महाराष्ट्रातील अस्मितेचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सर्वप्रथम आपणा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आदिलशाही निजामशाही सत्ता यांचा जुलूम अन्यायासाठी महाराष्ट्रातील जनता त्रस्त होती. अशा वेळी दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीवर एका तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज होत. शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे तर आईचे नाव जिजामाता. आई जिजाऊ बाल शिवबाला रामकृष्णाच्या गोष्टी सांगत. जिजाऊंच्या संस्कारांनी शिवराय घडत होते. त्याचबरोबर तलवारबाजी, घोडेस्वारी देखील शिकत होते. शिवरायांना शिवरायांनी मावळ्यांना सोबतीला घेऊन रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. कोण होते ते मावळे? मावळ प्रांतात राहणारे ते मावळे. मावळे अंगावर होते रांगडे, दिसायला साधेभोळे, पाठीला ढाल, कमरेला तलवार, शत्रूला बेजार करणारे, जीवाला जीव देणारे असे होते मावळे. स्वराज्याच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली. तोरणा जिंकून शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधले आणि त्याच्या प्रचंड विस्तारामुळे त्याचे नाव प्रचंडगड ठेवले. त्यानंतर स्वराज्याची घोडदौड वेगाने सुरू झाली. कोंढाणा, पुरंदर, राजगड असे किल्ले जिंकून पुणे प्रांतावर पूर्णपणे नियंत्रण करण्यासाठी स्वतःची राजमुद्रा तयार केली. त्यानंतर रायगड किल्ला जिंकला, भोरप्या डोंगरावरील प्रतापगड जिंकला. शिवरायां शिवरायांनी स्वराज्यावर आगेकूच चालू असताना चालू असताना सोळाशे एकोणसाठ साली अफजल खानाच्या रूपात मोठे संकट आले. अफजल खानाच्या रूपातील वादळ प्रतापगडापर्यंत येऊन धडकले. जो तो चिंतातूर होता, आता महाराजांचं काय होणार? तहजी दोन्ही पक्षाकडून सुरू झाली. शेवटी प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट घेण्याचे ठरले. भेटीच्या दिवशी काय झाले? होता धिप्पाड असा अफजल खान शिवरायांना ठार करण्या बगलेखाली दाबली मान. दुसऱ्या हाताने केला कट्यारीने वार. शिवरायांचा खाटला अंगरखा. शिपायांनी वाचले पण शिपाई राजांनी खानाच्या पोटावर वाघ नखाने केला मार.
नखाने केला मार, बिचव्याने खानाचा कोठडा बाहेर काढून संकटावर केली मात, संकटावर केली मात. अफजल खाना अफजल खानाशी सामना, पन्हाळगडातील वेढा अशा अनेक संकटातून बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, तान्हाजी मालुसरे, शिवाजीराजे सही सलामत बाहेर पडले. शेवटी मी एवढेच म्हणेल की नाव घेताच त्याच्या अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे छत्रपती. धन्य झाली त्या युगपुरुषाची महाराष्ट्राची माती माती. तलवारीचा आवाज गुंजला त्याच्या उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे छत्रपती, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती छत्रपती. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवाजी.